Learn with Mr. K. N. Vispute English Grammar सिरीजमध्ये मी Kanhaiya Pushpa Nimba Vispute, श्री विनायक माध्यमिक विद्यालय, जोगेश्वरी आपले मनपूर्वक स्वागत करतो. आपण पॅरेग्राफ लिहितो, पण तो एकसंघ कशामुळे असतो? तर याचे उत्तर आहे Cohesion अँड COHERENCE. मागच्या पार्ट फर्स्टमध्ये आपण अभ्यासला Cohesion म्हणजेच words and links that hold sentences together. तर या व्हिडिओत आपण पार्ट टूमध्ये अभ्यासणार आहोत coherence, one idea, logical order and natural flow. जेव्हा एका पॅरेग्राफमधल्या सर्व वाक्यांमधील कल्पना एकमेकांशी तार्किकरित्या आणि नैसर्गिक क्रमाने जोडलेल्या असतात, तेव्हा त्या पॅरेग्राफला COHERENCE असे म्हणतात. Coherence means the logical and smooth connection of ideas in a paragraph or essay. वाक्याचे स्पष्टीकरण या उदाहरणामार्फत अभ्यासूया. I love mangoes. Mumbai is a big city. Swami gave Vansh a mango yesterday. Summer is very hot. वरील वाक्यांचा जर विचार केला, व्याकरणीयदृष्ट्या बरोबर आहेत, पण ज्यावेळी आपण वाचतो तेव्हा एकमेकांशी संबंध लागत नाही. कसं ते पाहू. पहिलं वाक्य फळाविषयी, दुसरं वाक्य शहराविषयी, तिसरं वाक्य व्यक्तींविषयी, चौथे वाक्य हवामानाविषयी. या पॅरेग्राफ ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे, पण कोहिरंटली रॉंग. हा अभ्यासला आपण पहिला पॅरेग्राफ. आता दुसरा पॅरेग्राफ अभ्यासूया, म्हणजे तुमच्या चटकन लक्षात येईल what is coherence. I love mangoes. They are sweet and juicy. During summer I eat them every day. My mother makes delicious mango shake. हा पॅरेग्राफ वाचून तुमच्या एक गोष्ट नक्की लक्षात आली असेल. या पॅरेग्राफमध्ये प्रत्येक वाक्य एकमेकांशी जोडलेले आहे. प्रत्येक वाक्य मँगो अर्थात आंब्याविषयी आहे, म्हणजेच मँगो या एकाच विषयावर केंद्रित आहे. हेच आहे coherence, one idea, logical order and natural flow. आता अभ्यासूया टाईप्स ऑफ COHERENCE. पहिला आहे क्रोनॉलॉजिकल COHERENCE, म्हणजेच कालानुक्रमित सुसंगती. घटनांचा किंवा कल्पनांचा वेळेच्या क्रमाने मांडलेला क्रम, म्हणजेच वाचकाला घडलेल्या घटनांचा प्रवाह समजतो, म्हणजेच पहिले काय घडले, नंतर काय घडले. First I woke up, then I brushed my teeth and later I had breakfast. या वाक्यातील घटना सकाळच्या वेळेच्या क्रमाने दिल्या आहेत. उठणे, दात घासणे, नाश्ता करणे, म्हणजेच टाईम ऑर्डरमध्ये COHERENCE आहे. दुसरं बघूया स्पेशल COHERENCE, म्हणजे स्थानिक सुसंगती. यात जागेच्या किंवा स्थानाच्या संदर्भात कल्पना जोडणे. स्पेशल कोहिरन्समुळे वाचकाला ज्ञात होते की गोष्टी कुठे आहेत, एकमेकांच्या तुलनेत कशा आहेत. उदाहरणार्थ बघूया. My house is in front of the garden and behind it there is a big river. येथे जागेचे म्हणजेच लोकेशनचे वर्णन केलेले आहे. घराच्या पुढे बाग म्हणजेच गार्डन आहे, घराच्या मागे मोठी नदी आहे. ही स्पेशल स्पेस बेस्ड व्यवस्था आहे. नंबर 3 अभ्यासूया लॉजिकल COHERENCE, तार्किक सुसंगती. विचारांमध्ये कारण म्हणजे कॉज, परिणामाचा म्हणजेच इफेक्ट यांचा तर्कशुद्ध संबंध असणे. उदाहरणार्थ, Hard work leads to success. या वाक्यात कारण आणि परिणाम तार्किकदृष्ट्या जोडलेले आहेत.
कारण म्हणजे हार्डवर्क आणि परिणाम म्हणजे सक्सेस. म्हणजेच कल्पना एकमेकांशी लॉजिकली जोडलेल्या आहेत. नंतर पाहूया थीमॅटिक COHERENCE, विषयक सुसंगती. संपूर्ण पॅराग्राफ किंवा लेख एकाच मुख्य विषयाभोवती असतो. विचार वेगळे असले तरी सगळे एकाच थीमशी संबंधित असतात. जसं उदाहरणार्थ बघूया, Education plays a important role in our life. It helps us gain knowledge and develop our personality. Therefore, every child must get the right to education. या पॅरेग्राफमध्ये सर्व वाक्ये एज्युकेशन म्हणजे शिक्षणा या एकाच मुख्य विषयाशी संबंधित आहेत. म्हणून या पॅरेग्राफमध्ये थीमॅटिक COHERENCE आहे. माझ्या विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, या व्हिडिओत आपण शिकलो COHERENCE. हा व्हिडिओ तुम्हाला शब्दांना व विचारांना जोडण्यासाठी निश्चितच पूरक ठरेल. तर मग विचार का करता? लगेच व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा व लगेच व्हिडिओ लाईक व कमेंट करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत Cohesion व COHERENCE, परंतु एकाच भागात. तोपर्यंत take care, be happy and happy Diwali.